श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आत्ता लगीन सीझन चालू आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. माही पौर्णिमा होऊन गेली. माही पौर्णिमा म्हणजे आपणा सर्वांना माहिती आहे, खंडोबा रायाचं, मल्हार रायाचं लग्न लागलेलं आहे, हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते की आपल्या पण मुला मुलाला हळद लवकर लागावी, आपल्या पण मुलाचं मुलीचं लग्न लवकर व्हावं, ही प्रत्येकाची इच्छा असते. तर त्यासाठी मी तुम्हाला खूप छान आणि अगदी साधा सोपा असा उपाय सांगणार आहे, जो उपाय फक्त आणि फक्त मुलाच्या आईवडिलांनीच करायचा आहे. म्हणजे मुलाच्या किंवा मुलीच्या आईवडिलांनीच करायचा आहे, मुलाने मुलीने हा उपाय करायचा नाही. पुन्हा सांगते, मुला मुलीच्या आईवडिलांनीच हा उपाय करायचा आहे. ज्या मुला मुलींची लग्न जमत नाहीत, वय होऊन गेले आहे, इच्छित असा वर भेटत नाही, इच्छित अशी वधू भेटत नाही, तर त्यासाठी साता जन्म कोणत्याही संकटात, कोणत्याही सुखात दुःखात साथ देईल असा साथीदार तुमच्या मुलाला मुलीला भेटावा, यासाठी प्रत्येक आईने प्रत्येक वडिलांनी हा उपाय करावा. असे साधे सोपे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्यात ते सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात महत्त्वाचा पहिला उपाय मी तुम्हाला सांगते. हा उपाय आई किंवा वडील कोणीही करू शकतं. फक्त करताना काय करायचं आहे, कधी करायचं आहे हे सांगते, व्यवस्थित ऐका. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, फक्त कोणत्याही वारी करू शकता. फक्त सूर्य उगवल्याच्या नंतर आणि सूर्य मावळायच्या आधी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण सात साडेसातच्या नंतरनं, सकाळी सात साडेसातच्या नंतरनं, दिवस सूर्य उगवल्याच्या नंतरनं, तर सहाच्या पूर्वी, सायंकाळी सहाच्या पूर्वी हा उपाय करू शकतो. काय करायचं आहे, आपल्याला घरातून मातीचा दिवा किंवा तुमच्याकडे पितळेचा दिवा असेल किंवा पंती मातीची ती जरी असेल तरीही चालेल, आणि शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. पुन्हा सांगते, मातीचा दिवा किंवा तुमच्याकडं स्टीलचा पितळेचा जो कोणता दिवा असेल तो दिवा घ्यायचा, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं, दोन वातीची एक वात करायची आणि हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या जवळपास जे दत्त मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जायचं आहे. दत्त मंदिरातच जायचं आहे. आता इथं तुम्ही म्हणाल की ताई आमच्या शेजारी दत्त मंदिर नाही आहे, मग स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये गेले तर चालेल का, किंवा महाराजा स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये गेले तर चालेल का? का तर सर्व दत्त अवतारच आहे. हो, मला माहिती आहे सर्व दत्त अवतार आहे, सर्व काही मला माहिती आहे, पण तुम्हाला पुन्हा एकदा हात जोडून नम्रतेची विनंती आहे, तुम्हाला हा उपाय करताना फक्त आणि फक्त दत्त महाराजांच्या मंदिरातच जायचं आहे.
तुम्हाला हे सर्व घेऊन गेल्याच्या नंतर ना दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्हाला तो दिवा तूप टाकून प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्याच्या नंतर ना जितका वेळ तो दिवा चालेल, मग एक तास, दोन तास, तीन तास, जितका वेळ तो दिवा चालेल तितका वेळ तुम्हाला तेथेच मंदिरामध्ये दत्त महाराजांचं नामस्मरण करत बसायचं आहे. आता नामस्मरण करताना काय मंत्र बोलायचा हे मी तुम्हाला सांगत आहे. नामस्मरण करताना तुम्हाला एकाच मंत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही म्हणू शकता digmbara digmbara श्रीपादवल्लभ digmbara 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 श्रीपादवल्लभ digmbara हा मंत्र म्हणू शकता, किंवा गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त ह्या मंत्राचंही पठण करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचंही तुम्ही पठण करू शकता. अगदी साधं सोपं असं हे मंत्र आहेत. अगदी साधं सोपं असं नामस्मरण आहे. हे नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. अगदी साधं सोपं आहे. हे नामस्मरणच करायचं आहे. तुम्हाला इथे कोणतीही इच्छा बोलायची नाही. पुन्हा सांगते, कोणतीही इच्छा तुम्हाला इथे बोलायची नाही. तुम्हाला हेही म्हणायचं नाही आहे की माझ्या मुलाचं मुलीचं लग्न होऊ दे, त्याला इच्छित वर वधू भेटू दे, काहीच बोलायचं नाही. फक्त दिवा तिथं प्रज्वलित करायचा आणि तिथं फक्त आणि फक्त यामधील एका मंत्राचं तुम्हाला नामस्मरण करत बसायचं आहे. जितका वेळ दिवा चालू आहे तितका वेळ तुम्हाला कंटिन्यू नामस्मरण करायचं आहे. मनामध्ये कोणतंही किंतु परंतु आणायचं नाही, कोणतीही निगेटिव्हिटी आणायची नाही. किंवा एखाद्या मित्राबरोबर गप्पा मारत बसाल किंवा एखादी म्हणजे समजा आई असेल मुलीची तर एखाद्या मैत्रिणीबरोबर गप्पा मारत बसणार किंवा फोनवर बोलत बसणार, असं काहीही करायचं नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त हात जोडून तिथं दिवा पूर्ण विजेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, नामस्मरण करतच बसायचं आहे. त्यानंतरनं ज्यावेळेस दिवा विझेल, पूर्ण दिवा विझेल, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, दिवा घरी घेऊन यायचा आहे. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की दत्त महाराज हे दत्त महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. त्यांना सर्व गोष्टी सर्व गोष्टी त्यांना आपण न सांगताही समजतात. ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्यापासून कोणतीही गोष्ट लपत नाही. म्हणून आपण त्यांना सांगण्याची गरज नाही. त्यांना सर्व माहिती आहे की आपण हे उपाय कशासाठी करत आहोत. आपण जे आपल्याला जे बनवलेलं आहे ते ब्रह्मा विष्णू महेश हे दत्त महाराजांचे अवतार आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि ती एकरूप मूर्ती म्हणजे दत्त महाराजांची आहे, म्हणून आपण त्यांना सांगण्याची गरज नाही. त्यांना माहिती आहे आपल्याला काय हवं आहे ते. हा उपाय करायचा आहे. हे करून झाल्यानंतर तुम्हाला तो दिवा घ्यायचा आहे. तो दिवा घेऊन घरी यायचा आहे. घरी आल्याच्या नंतरनं साहजिकच जर तो मातीचा दिवा नसेल, जर तुमची पण हे असेल स्टीलचा किंवा पितळेचा दिवा असेल तर तो व्यवस्थित क्लीन करायचा, व्यवस्थित स्वच्छ करायचा, किंवा मातीचाही दिवा तुम्ही व्यवस्थित क्लीन स्वच्छ करू शकता.
दुसऱ्या दिवशी पुन्हा नवीन वात नवीन दिवा घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. तुम्हाला हा उपाय तुमच्या मुलाचं मुलीचं लग्न जमेपर्यंत हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना एकही दिवस स्किप करायचा नाही. जर आई जर हा उपाय करत असेल, आईला जर मासिक धर्म वगैरे जर असेल तर वडिलांनी केला तरीही चालेल. सुरुवातीला सांगितलेलं आहे आहे की हा उपाय फक्त आई आणि वडिलांनीच करायचा आहे. हा उपाय मुलाने किंवा मुलीने करायचा नाही. पुन्हा कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा एकदा सांगते, फक्त आईने आणि वडिलांनीच हा उपाय करायचा आहे. ज्यावेळेस आईला मासिक धर्म वगैरे असेल त्यावेळेस वडिलांनी केला तरीही चालेल, किंवा तुमच्या घरात विटाळ सुतक वगैरे जर असेल तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुन्हा ती सेवा चालू करायची. कोणत्याही वारी तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. हा झाला पहिला उपाय. त्यानंतर ना दुसरा उपाय सांगते. आता हा उपायही आईने आणि वडिलांनीच करायचा आहे, मुलांनी हा उपाय करायचा नाही. तुम्हाला तुमची कुळदेवी ही प्रत्येकालाच माहिती असते. ज्यांना कुणाला माहिती नसेल त्यांनी पहिल्यांदा विचारून घ्या, त्यानंतर हा उपाय करायचा आहे. ज्यांना कुलदेवी माहिती नाही त्यांनी कोणतीही कुलदेवी मनात धरून उपाय केला तर चालेल का? चालणार नाही. तुम्ही पहिल्यांदा तुमची कुलदेवी माहिती करून घ्या, त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यांना कुलदेवी माहिती आहे त्यांनी काय करायचं आहे, कुलदेवीचे जे मूळ स्थान आहे तुमचं त्या स्थानी तुम्हाला जायचं आहे. जाताना एक नारळ घेऊन जायचं आहे, नारळ घेऊन जायचं आहे. पुन्हा सांगते, नारळ घेऊन जायचं आहे. नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथं तो कुलदेवीच्या चरणी अर्पण करायचा आहे आणि हात जोडून आपल्याला आपल्या मुलाचं किंवा मुलीचं तुमच्या नाव घ्यायचं आहे. नाव घेऊन म्हणायचं आहे की माझ्या ह्या ह्या मुलाचं किंवा ह्या ह्या मुलीचं माझं लग्न ज माझ्या मुलीचं मुलाचं लग्न जमू दे, तिला इच्छित वर वधू मिळू दे. हे कुलदेवीच्या मंदिरामध्ये म्हणायचं आहे. ही इच्छा बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला दुसरं काही बोलायचं नाही, फक्त एकच एवढीच इच्छा बोलण्यासाठी तुम्हाला कुलदेवीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तुमचं जे मूळ ठिकाण आहे त्या ठिकाणीच जायचं आहे, तुमच्या जवळपासच्या मंदिरामध्ये नाही जायचं. का तर आपल्या मुलामुलीचं चांगलं व्हावं यासाठी आईवडील एवढं तर सहज करतात, म्हणून तुम्हाला तिथेच जायचं आहे. काहींचं आपल्याला माहिती आहे, काहींचं तुळजापूर आहे, काहींचं कोल्हापूर आहे, तर काहींचं वेगवेगळ्या ठिकाणी आहे. तर लांब पडेल ताई, आम्ही कसं जाऊ, आमची परिस्थिती नाही, थोडंसं ॲडजस्ट करा, थोडंसं काही करा, कसेही प्रयत्न करा, पण तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला नारळ व्हायचं आहे. हा नवस तिथे जाऊन तुम्हाला बोलायचा आहे, फक्त नारळ व्हायचं आहे, दुसरं तुम्हाला काही करायचं नाही. हे झाल्याच्यानंतर घरी यायचं आहे. घरी आल्याच्यानंतर ना तुम्हाला कसं समजेल की आपल्या मुला मुलाचं लग्न जमण्याचे संकेत कसे कळतील? तुम्ही घरी आल्याच्या नंतर ना तुम्हाला दुसऱ्या दिवसापासून किंवा त्याच दिवसापासून तुम्हाला फोन यायला सुरुवात होईल. इच्छित असा वर वधू जर तुमच्या मुलाला जर भेटला तर तुम्ही त्यांचं लग्न ज्यावेळेस जमेल त्यावेळेसही तुम्ही जाऊन तुमचा नवस पूर्ण करू शकता. किंवा नवस काय पूर्ण करायचा आहे, पुन्हा तुम्हाला जाऊन काय करायचं आहे, एकच नारळ घेऊन जायचं आहे.
त्यावेळेस जाताना मुलाला किंवा मुलीला सोबत घेऊन जायचं आणि त्यांच्या हातून तुम्हाला तो नारळ देवीच्या चरणी अर्पण करायचा आहे. किंवा त्यावेळेस नाही झालं तर ज्यावेळेस तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न होईल, लग्न झाल्याच्या नंतरनं काही दिवसातच, अगदी अवधी घालून घालवायचा नाही, काही दिवसातच तुम्हाला तुमच्या जर मुलगा असेल तर मुलाला आणि सुनेला घेऊन तुम्हाला जायचं आहे. त्यांच्या हातून तुम्हाला नारळ देवीच्या चरणी अर्पण करायचं आहे. जर तुमची मुलगी असेल तर मुलगी आता सासरी गेली, मग मुलीला आणि जावयाला घेऊन तुम्हाला कुलदेवीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथं त्यांच्या हातून नारळ अर्पण करायचा आहे. हा अशा प्रकारे तुम्हाला तुमचा नवस पूर्ण करायचा आहे. हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय सांगते, अतिशय महत्त्वाचा असा उपाय आहे आणि हा उपाय फक्त आणि फक्त वडिलांनीच करायचा आहे. हा उपाय मुलांच्या मुलींच्या आईने करायचा नाही, तर मुलाच्या किंवा मुलीच्या वडिलांनीच हा उपाय करायचा आहे. उपाय काय आहे? गुरुचरित्राचं सात दिवसाचं पारायण करायचं आहे. संकल्पयुक्त पारायण गुरुचरित्राचं मुलाच्या किंवा मुलीच्या आईनेच करायचं आहे. हे पारायण सुरू करताना आपल्या सर्वांना माहिती आहे, गुरुवारी आदल्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला चार नैवेद्य करायचे करायचे आहे. चार नैवेद्य करायचे आहे. पुन्हा सांगते, एक नैवेद्य गाईला आणि सॉरी पाच नैवेद्य करायचे आहे. एक नैवेद्य गाईला आणि चार नैवेद्य तुम्हाला कुत्र्याला हे करायचे आहेत, कुत्र्याला चारायचे आहेत. पुन्हा सांगते, गुरुवारी तुम्हाला पाच नैवेद्य करायचे आहेत. त्यामधले तुम्ही एक काय करायचं आहे, नैवेद्य म्हणजे फक्त चपाती करायची आहे. चपातीला तेल नाही लावता, फुलके म्हणतात काही ठिकाणी, फुलके बनवायचे आहेत, ते एक गाईला द्यायचं आहे आणि उरलेले चार तुम्हाला चार कुत्र्यांना दिले तर अतिशय उत्तम. किंवा एका कुत्र्याला जर जरी दिलं, तुमच्याकडे नसेल, तुम्ही म्हणा आता ताई नाही, तर एक कुत्रा जरी भेटला, एका कुत्र्याला जरी तुम्ही ते चार नैवेद्य दिले तरीही चालेल. हे करायचं आहे. शुक्रवारपासून तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. वडिलांनीच पारायण करायचं आहे, वडिलांनीच सुरुवात करायची आहे. पारायण करताना त्या guruchritr पारायणामध्ये सर्व नियम वगैरे दिलेले आहे, पण तरीही तुम्हाला सांगते, सात दिवसाचं पारायण आहे. शुक्रवारपासून सुरुवात होते. शुक्रवारपासून सुरुवात झाल्याच्या नंतर तुम्हाला शुक्रवारपासूनच परान्न खायचं नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला कांदा लसूण खायचा नाही. अजून ब्र कडकडीत असं ब्रह्मचार्य पाळायचं आहे. तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोरच झोपायचं आहे. हे खूप आणि खूप महत्त्वाचे जर नियम आहे. जर हे नियम जर पाळले तरच तुम्हाला इफेक्ट जाणवेल. अगदी त्या दिवसापासूनच, ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात कराल त्या दिवसापासूनच तुमच्या मुलाला मुलीला स्थळं यायला सुरुवात होतील. पहा, तुम्ही उपाय करून पहा, फक्त मनोभावे करा. एक हजार एक टक्का तुम्हाला त्या दिवसापासूनच इफेक्ट जाणवेल. फक्त करताना कुणाचंही मनामध्ये कसलीही निगेटिव्हिटी किंवा कुणाचाही विचार तुमच्या मनामध्ये आणू नका. सर्व काही स्वामींचरणी, दत्त महाराजांचरणी सोडून द्या. सर्व काही ते पूर्ण करणार आहेत असा मनामध्ये भाव धरा की सर्व काही व्यवस्थित छान असंच होणार आहे, एवढंच हे करायचं. संकल्प करायचा की माझ्या मुलाचं मुलीचं लग्न जुळू दे, लग्न होऊ दे, इच्छित असा वर त्यांना भेटू दे, खूप सुखासमाधानाने नांदू दे. जी तुमच्या मनामध्ये इच्छा आहे ती बोलायची आहे. तुमच्या मुला मुलीचं नाव घ्यायचं आहे, नाव घेऊन त्यांची ही इच्छा तुम्हाला बोलायची आहे की माझी मुलगी ही ही माझा मुलगा हा हा माझ्या मुलाचं लग्न जुळू दे, एवढ्या एवढ्या दिवसामध्ये माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, सात दिवसाच्या पारण्याच्या आतच देवा माझी माझी इच्छा पूर्ण कर. हे तुम्हाला स्वामी महाराजांच्या चरणी बोलायचं आहे. हे बोलून झाल्याच्या नंतर ना ते जे हातामध्ये संकल्प युक्त म्हणजे जे तांदूळ फूल वगैरे घेतलेलं आहे ते ताटामध्ये सोडून द्यायचं आहे. असा संकल्प करायचा. आपल्या सर्वांना माहिती आहे संकल्पाचे व्हिडिओ भरपूर आहेत, तुम्ही नेटवरतीही सर्च करू शकता. तर हे बोलायचं आहे. पारायण कडकडीत करा, व्यवस्थित करा, परांना घेऊ नका. त्याचप्रमाणे कुणाची पारायण करताना निंदा नालस्ती करू नका, काहीच नका, स्वच्छ मनाने करा. एक हजार एक टक्का तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. पुन्हा सांगते, हे पारायण ताई मी आई आहे मुलीची मुलाची, मी केलं तर चालेल का? चालणार नाही. हे पारायण मुलाच्या मुलीच्या आई आईने करायचं नाही तर वडिलांनीच करायचं आहे. ह्या पारायणाचे खूप सारे असे इफेक्ट आहेत. सात दिवसातच तुमच्या मुलाचं मुलीचं लग्न जुळून येईल. तर पहा, अगदी साधे सोपे असे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे. या उपायांमधला तुम्ही एक जरी उपाय केला तरीही चालेल. अगदी साधे सोपे उपाय आहेत, कोण कोणीही करू शकता, आई किंवा वडील कोणीही करू शकता. फक्त जे लास्टचं पारायणाचा मी जे उपाय सांगितला तो फक्त वडिलांनी करायचा आहे, मुलाने मुलीने करायचा नाही. किंवा तुम्ही म्हणाल की ताई माझा भाऊ आहे, माझी बहीण आहे, मी केलं तर चालेल का? नाही, बहिणींनीही करायचं नाही, फक्त आई किंवा वडिलांनीच करायचं आहे. तर खूप महत्त्वाची माहिती होती लग्न जमण्यासाठी. अगदी तुमचं तुमची जशी इच्छा आहे त्याप्रमाणे तुमचं लग्न होईल. तुम्हाला जसं वधूवर पाहिजे आहे तसं तुम्हाला सर्व काही भेटेल. तुम्हाला सून जावई तुम्हाला जसं पाहिजे आहे तसं भेटेल. फक्त ही सो छोटीशी अगदी छोटीशी सेवा आहे, एवढी करा. खूप झालेली माहिती स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगत चला, व्हिडिओ शेअर करत चला. तुमच्या भावना तुम्हाला काय वाटतं व्हिडिओबद्दल हेही सांगत चला. तर पुन्हा एकदा झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.